जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील चौंडेश्वरी सहकारी सूतगिरणी ही एकमेव अशी संस्था आहे की प्रत्येक वर्षी दिवाळीला सभासदांना, शेअर्स धारकांना डिव्हिडंड स्वरूपात मोबदला देते. तसेच दिवाळीसाठी तूप आणि गूळ याचं वाटप पण केलं जातं. सभासदांची डिव्हिडंडची रक्कम प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. बँकेचे आलेले पत्र घेऊन सभासदांनी चौंडेश्वरी मंदिर, मंगळपेठ येथे बारा ऑक्टोबर पंचवीस ते अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस व चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या वेळेत सकाळी दहा ते दोन या वेळेत आपले गिफ्ट घेऊन जावं. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.